shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पौर्णिमेची तारीख अतिशय शुभ मानली जाते. ती महिन्यातून एकदाच येते. धर्मातच काय पण सर्व शास्त्रात पौर्णिमेचे व्रत अत्यंत शुभ आणि फलदायी मानले गेले आहे. पौर्णिमा तिथी दर महिन्याला येते, परंतु दर महिन्याला हे व्रत केल्यास व्यक्तीला वेगवेगळे परिणाम मिळतात. माघ महिन्याचे विशेष महत्त्व शास्त्रात सांगितले आहे. माघ महिना हा कार्तिक महिन्याप्रमाणे शुभ मानला जातो. अशा स्थितीत माघ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेचे महत्त्वही खूप जास्त आहे. ही तिथी श्रीहरींना समर्पित आहे, परंतु माघ पौर्णिमा देखील त्यापैकी विशेष आहे. या दिवशी भगवान नारायणांनी मत्स्य अवतार धारण करून जगाचा उद्धार केल्याचे सांगितले जाते. माघ पौर्णिमेचा दिवस स्नान आणि दान कार्यासाठी खास असतो. या दिवशी देवी लक्ष्मी, नारायण आणि चंद्रदेव यांची पूजा केली जाते. यासोबतच पितरांच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानही केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने साधकाचे सर्व दुःख आणि क्लेश दूर होतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. या दिवशी संकटापासून मुक्त होण्यासाठी लक्ष्मी नारायणाच्या अनेक खास मंत्रांचा जप करणे किंवा उपाय करणे हे देखील अतिशय शुभ मानले जाते. यामुळे साधकावरती देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा राहते. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या बुधवारी आलेल्या माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी चालेल, पण आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. मुलांवरून ही वस्तू उतरून टाकल्याने मुलांचे असलेले सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतील, त्यांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होईल, त्यांना यश मिळेल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, मुलांवरून जी वस्तू उतरून टाकायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू दिनदर्शिकेनुसार माघ महिन्याची पौर्णिमा 11 फेब्रुवारीला संध्याकाळी 6:55 सुरू होत आहे, जी 12 फेब्रुवारीला संध्याकाळी 7:22 संपणार आहे. हिंदू धर्मात उदयतिथीला अधिक मान्यता आहे, म्हणूनच माघ महिन्याची पौर्णिमा 12 फेब्रुवारीला साजरी केली जाईल आणि म्हणूनच माघ पौर्णिमेचा उपवास देखील आपल्याला बुधवारी करायचा आहे. सत्यनारायण तुम्ही मंगळवारी म्हणजेच आज किंवा उद्याच्या दिवशी देखील करू शकता. तर उदयतिथीनुसार माघी पौर्णिमा ही उद्या 12 फेब्रुवारी रोजी असल्याने आईने मुलांसाठी जो उपाय करायचा आहे तो उद्याच्या दिवशी म्हणजे बुधवारी करायचा आहे आणि हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळची वेळ घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्याची वेळ असते. त्या वेळेमध्ये हा उपाय करायचा म्हणजे संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान. पण त्या वेळेमध्ये करणं शक्य नसेल तर संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 11 पर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. तुमची मुलं असतील, मुली असतील, प्रत्येकासाठी हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. फक्त मुलीचा मासिक धर्म आलेला नसावा.
तर पहा, पौर्णिमा आणि अमावस्या या चंद्रामुळेच घडून येत असतात. चंद्र या ग्रहाला मनाचा कारक असे समजण्यात येते. मानवी जीवनात सर्व काही मनाच्या एकाग्रतेवरच वा चंचलतेवर अवलंबून असते. अर्थात मन जर चांगले असेल तर सर्व काही. पौर्णिमेला पूर्ण चंद्र असतो, त्यामुळे मनाला प्रसन्नता वाटते. या उलट अमावस्येला चंद्रहीन रात्र असते, त्यामुळे चंद्राची ही उणीव नक्कीच मनाला हुरहुर लावणारी असते. त्याचबरोबर वैज्ञानिकदृष्ट्या देखील मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही पौर्णिमा अमावस्येला कमी अधिक होते. तुम्ही बघितलं असेल की समुद्राला देखील पौर्णिमा अमावस्येच्या काळामध्ये भरती आणि ओहोटी येते. अगदी त्याच प्रकारे काही मुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत किंवा त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही. आणि आईवडील म्हणून आपल्याला ही चिंता सतावत असते की आपल्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. जर त्याला कुणाची नजर लागलेली असेल, ती व्यक्ती म्हणजेच तो मुलगा सतत आजारी पडत असेल, घरातल्यांशी सतत वाद होत असेल तर बहुतेकदा त्याच्या प्रगतीच्या मार्गामध्ये अडथळे येतात, त्याचं कोणतंच काम ठीक होत नाही. आपल्यापैकी बहुतेक जणांच्या मुलांच्या बाबतीत हा प्रकार घडतो. तुमचं सगळं चांगलं चाललेलं असतं आणि अचानक दिवस फिरल्यासारखं वाटू लागतं. घरामध्ये सातत्याने भांडण होणं, अचानक घरातील मुलं आजारी पडणं, लहान मूल सतत किरकिर करणं, घरातील काचा अचानक फुटणं, भांडी अचानक पडणं, घरात प्राणी असतील तर त्या प्राण्यांचं सतत ओरडणं, अचानक खर्च वाढणं, शेजाऱ्यांच्या विरोधात जाणं, एक प्रकारचा थकवा जाणवणं, सतत डोकं जड होते असं वाटणं. आणि बहुतेकदा ही जी कारणं आहेत ती नजर दोषामुळे असतात. नजर दोष म्हणजे नजर लागणं किंवा दृष्ट लागणं. आपण नजर दोषाची लक्षणं तर जाणून घेतलीच पाहिजे. नजर दोष हा बाहेरच्या व्यक्तीचा नसतो, तर बऱ्याचदा आईवडिलांचेही मुलांना नजर दोष होतात. आपणच आपल्या मुलांची स्तुती करतो किंवा आपण मुलांचं वारंवार कौतुक करतो, त्यामुळे देखील त्याचा परिणाम आपल्या मुलांच्या आयुष्यावरती होतो. प्रत्येक व्यक्तीचा एक ऑरा असतो, जे विज्ञानही मान्य करतं. या ऑरावर दुसऱ्यांच्या विचारांचा, सहवासाचा परिणाम होत असतो. जर त्यावर वाईट विचारांचा, सहवासाचा परिणाम झाला तर त्यांचा ऑरा डिस्टर्ब होतो, म्हणजेच दृष्ट लागते. ज्योतिषशास्त्रानुसार म्हणायचं झालं तर व्यक्तीच्या विचाराचा परिणाम त्याच्या सभोवतालच्या वातावरणावरती होतो. एखादी व्यक्ती आपल्या मनात जेवढे चांगले विचार करत असते तेवढं त्या व्यक्तीच्या सभोवतालचं अदृश्य तेज चमकत जातं, पांढरं होतं. हेच जर एखादी व्यक्ती मनात सातत्याने वाईट विचार करत असेल तेवढ्याच प्रमाणामध्ये तिच्या सभोवतालच्या काळ्या रंगाचं अदृश्य तेज बनत राहतं. सतत वाईट विचार करणाऱ्याच्या चेहऱ्यावर निगेटिव्हिटी दिसते, नकारात्मकता दिसते. वाईट विचार करणाऱ्या व्यक्तीभोवती नकारात्मक शक्ती निर्माण होते आणि नजर लागण्याचे प्रकार घडतात. असं म्हणतात की एखाद्या शत्रूची किंवा आपल्याबद्दल वाईट चिंतत असलेल्या माणसाची नजर आपल्या चांगल्या गोष्टीवर पडते आणि आपण त्याला नजर लागली किंवा दृष्ट लागली असं म्हणतो. जेव्हा एखादी व्यक्ती चांगलं यश मिळवते, नाव कमवते, तेव्हा त्याच्या आजूबाजूला त्याचा मत्सर करणारे लोकसुद्धा असतात आणि हे ईर्ष्या मत्सर करणारे लोक आपल्या प्रगतीसाठी हानिकारक असतात.
त्याचबरोबर मुलं कळत नकळतपणे अशा काही ठिकाणी जातात जिथे भरपूर नकारात्मकता असते, वाईट शक्तीचा संचार असतो, त्यामुळे देखील त्या गोष्टींचा प्रभाव त्यांच्या आयुष्यावरती पडत असतो. तर ही जी काही नकारात्मकता आहे, त्यांना असलेले दोष, मग ते नजरदोष असतील किंवा त्यांना असलेले पितृदोष, ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी पौर्णिमा आणि अमावस्या तिथीला आईने मुलांसाठी उपाय करावेत. आता आईने मुलांसाठी हा उपाय करण्याआधी उद्या माघी पौर्णिमेच्या दिवशी पहाटे लवकर उठावं, घरामध्ये देखील सकारात्मक ऊर्जेचा संचार राहावा यासाठी उपाय करण्याआधी घरामध्ये काही गोष्टी करणं आवश्यक आहे. तर पहाटे लवकर उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे. उद्याच्या दिवशी आवर्जून लादी पुसत असताना खडे मीठ आणि चिमूटभर हळद टाकून आपल्या घराची लादी पुसायची आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, खडे मीठ आणि एक तुळशीचं पान टाकून आंघोळ करायची आहे. तुमच्या मुलांच्याही आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकायच्या आहेत, ज्यामुळे त्यांना असलेले दोष नष्ट होतात. आता मुलं बाहेरगावी राहत असतील तर तिथे त्यांना या गोष्टी करणं शक्य नाही, म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तो माघी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आता संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिवसभरामध्ये काही छोट्या छोट्या गोष्टी आपण केलेल्या आहेत, ज्यामध्ये उंबरठ्यावरती हळदीचं लेपन असेल, आपली नित्य देवपूजा असेल, तर या गोष्टी आपण करतोच. त्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देखील आपल्याला दिव्याच्या साक्षीने उपाय करायचा असतो. त्यामुळे सर्वप्रथम आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. उद्या माघ पौर्णिमा असल्याने आपल्याला तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. देवघरासमोर बसूनच तुम्ही हा उपाय करू शकता. देवघरासमोर पुरेशी जागा नसेल तर हॉलमध्ये मुलांना दक्षिणेकडे तोंड होणार नाही अशा पद्धतीने आसनावरती किंवा पाटावरती बसून तुम्ही हा उपाय जो आहे तो करायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा उपाय जमिनीवरती बसून करू नये. तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायाखाली देखील आसन घेऊ शकता, कारण आसनं केल्यास तुम्ही केलेली सेवा किंवा उपाय जो आहे तो पृथ्वीला जाऊन मिळत असतो. आता हा साधा सोपा उपाय आहे पण अत्यंत प्रभावी आहे. आज या व्हिडिओमध्ये मी दोन उपाय शेअर करणार आहे. दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही मुलांसाठी करू शकता. तर सगळ्यात पहिल्या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरात जी शिळी भाकरी असेल किंवा पोळी असेल तर ती आपल्याला घ्यायची आहे. आता बऱ्याच ठिकाणी हा उपाय केला जातो, अत्यंत प्रभावी आणि कारगीर उपाय आहे. आता या ज्वारीच्या किंवा गव्हाच्या पोळीवरती म्हणजे शिळी चपाती किंवा भाकरी तुम्ही घेतलेली असेल त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, तर काळं जे असतं तव्याच्या खालचं काळं ते लावायचं आहे. आणि ते नसेल म्हणजे तवा काळा झालेला नसेल तर मग अशा वेळेस काय करावं, काजळही नाही तर मग तुम्ही काय करू शकता, तर त्यावर तुम्ही लाल तिखट आणि तेल लावायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्ही मुलांवरून ही जी भाकरी आहे ती 7 वेळा उतरून घ्यायची आहे. उतरून घेतल्यानंतर ही भाकरी जी आहे ती तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास असलेल्या एखाद्या काळ्या रंगाच्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. कुत्र्याने ही जर भाकरी खाल्ली तर मुलांना असलेले सर्व दोष जे आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतात. आणि जर असं करणं शक्य नसेल तर मग तुम्ही काय करायचं आहे, 7 तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत फूल असलेल्या, आणि त्याचबरोबर चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे ती नकारात्मकता, दोष नष्ट करण्याचं काम करते. या दोन्ही वस्तू घ्यायच्या आणि मुलांवरून ह्या वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. उतरून घेतल्यानंतर त्या एखाद्या मातीच्या पंतीमध्ये कापराच्या वडीसहित तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत.
आणि ही जी रक्षा आहे ती तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील, तुमच्याजवळ राहत नसतील, तर तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करून किंवा मुलांच्या फोटोवरून ह्या वस्तू उतरून टाकू शकता. एकापेक्षा अधिक मुलं असतील तर पहिल्या मुलावरून वस्तू उतरून घेतल्यानंतर दुसऱ्या मुलासाठी वेगळ्या वस्तू तुम्हाला उतरून घ्यायच्या आहेत. सेम वस्तू दोन्ही मुलांवरून उतरून टाकायची नाही, अशी ही चूक तुम्हाला करायची नाही. या उपायामुळे मुलांचे असलेले सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, त्यांना यश मिळेल. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.